नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. सर्वपक्षीय प्रमुख नेत्यांना मुस्लिम समाजाच्या राजकीय प्रतिनिधित्वाच्या मुद्द्यावर सेक्युलरवादी मुस्लिम फ्रंटने औपचारिक पत्र पाठवले आहे. त्याबाबत सकारात्मक चर्चा सुरू आहे. या पत्रात मुस्लिम समाजाच्या 15% जनसंख्येच्या टक्केवारीनुसार विधानसभेच्या जागांची मागणी करण्यात आलेली आहे. सेक्युलरवादी मुस्लिम फ्रंट हे सर्वपक्षीय मुस्लिम समाज प्रतिनिधीच्या एकत्रित समाज व्यासपीठ म्हणून ही मागणी स्वरूपात राज्यभर यात्रा घेऊन जात असून वाढत असलेला पाठिंबा सर्वत्र राजकीय चर्चेचा विषय झाला असल्याचे सेक्युलरवादी मुस्लिम फ्रंट नेते ॲडव्होकेट मोहम्मद अफरोज मुल्ला यांनी सांगितले. सेक्युलरवादी मुस्लिम फ्रंटच्या वतीने आज अकोला येथील शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषद आयोजित केली होती. यामध्ये ॲडव्होकेट मुल्ला यांनी मुस्लिम समाज राजकीय प्रतिनिधित्व महाराष्ट्र राज्य यात्राबाबत भूमिका स्पष्ट केली. अलीकडे पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत मुस्लिम समाजाने महाविकास आघाडीला एकसंघ समर्थन दिले होते, ज्यामुळे आघाडीला विजय प्राप्त झाला. तरीही सध्याच्या परिस्थितीत मुस्लिम समाजाचे राजकीय प्रतिनिधित्व शून्य गणिक आहे. विधान परिषदेत एकही सदस्य नाही आणि लोकसभा मतदारसंघात देखील प्रतिनिधित्व नाही. मुस्लिम समाज महाराष्ट्रातील 65 विधानसभेच्या मतदारसंघात निर्णायक ठरतो, तरीही त्यांच्या प्रतिनिधित्वाची अवस्था चिंताजनक आहे. या समस्येवर उपाय म्हणून सेक्युलरवादी मुस्लिम फ्रंट आगामी विधानसभा निवडणुकीसाठी एक व्यापक यात्रा सुरू केली आहे. ही यात्रा 30 ऑगस्ट 2024 रोजी शाहू स्मारक कोल्हापूर येथून सोलापूर, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, यवतमाळ, अमरावती असा प्रवास करीत आज अकोला शहरात पोहोचली. यात्रा उद्या बुलढाणा येथे पोहोचणार असल्याचे ॲडव्होकेट मुल्ला यांनी सांगितले. या यात्रेद्वारे मुस्लिम समाजाच्या प्रतिनिधित्वाच्या मुद्द्यावर व्यापक चर्चा करण्यात येत आहे. सर्व राजकीय पक्षांना मुस्लिम समाजाच्या लोकसंख्येच्या टक्केवारीनुसार 15% उमेदवारी देण्याची मागणी अधिक बळकट समाज म्हणून महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर आणण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे ॲडव्होकेट मुल्ला यांनी सांगितले.
येऊ घातलेल्या 3 महिन्यामध्ये महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मुस्लिम समाजाचा जो एक ऑल पार्टी कोएलिशन मागील 10 दिवसापूर्वी मुंबईमधून जो सुरू झाला आणि त्यानंतर आता ती कोल्हापूर, सोलापूर, मराठवाड्यातले सर्व जिल्हा करता आज विदर्भात अकोल्यामध्ये आहे. आणि प्रामुख्यानं सर्व मुस्लिम समाजातील प्रतिनिधी प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकत्र येऊन या गोष्टीला महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती मजबूतीने घेऊन येत आहे की लोकसभेला 0 उमेदवार, विधान परिषदेमध्ये 0 MLC, एकेकाळी 100-100 खासदार असणाऱ्या समाजाची परिस्थिती 7, 8, 9 आमदारांवरती आलेली आहे. लोकसभेचं गणित वेगळं होतं, विधान परिषदेचं वेगळं असू शकतं.
तरी सुद्धा व्यापक संविधानवादी भूमिका घेणारे समाज म्हणून आम्ही आणि मतदानातून आमची काय ताकद दाखव आहे ते आम्ही दाखवतो. येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने सर्व पक्षांना जो एक पॉझिटिव्ह त्याबाबत डायलॉग सुरू आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये किमान जेवढी आमची जनसंख्या टक्केवारी आहे म्हणजे 15%, म्हणजे जेमतेम 42 उमेदवार सर्व पक्षीय म्हणजे सर्वांनी 42 मुस्लिम समाजाचे उमेदवार द्यावे, जेणेकरून आमचे जे प्रश्न आहेत जे आज विधानसभा आणि मध्ये मांडताना दिसत नाही ते मांडले जातात.